बी फार्मसीच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचा तिच्या ओळखीतील तरुणाकडून वारंवार छळ केला जात होता. माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर तुझे आणि माझे काही फोटो तुझ्या घरी दाखवेन, तुला बदनाम करेन, अशी धमकी तरुणाने दिली. या कारणाने विद्यार्थिनीने तिच्या रूमवर गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. आत्महत्या करणाऱ्या तरुणीचे नाव कल्याणी वायाळ असून तिला त्रास देणाऱ्या तरुणाचे नाव सूरज उर्फ शुभम मोरे, राहणार मुळगाव, देवगाव खवणे, तालुका मंठा, जिल्हा जालना असे आहे. या प्रकरणी मृत कल्याणी वायाळ हिची मोठी बहीण प्रतीक्षा परमेश्वर वायाळ, वयवर्ष चोवीस, राहणार परिजात कॉलनी, सेलू, परभणी हिने दिलेल्या तक्रारीनुसार तिची बहीण ही बी फार्मसीच्या तिसऱ्या वर्षात शहरात शिकत होती. ती ग्रीव्हेज कॉलनी एन सेव्हन येथील एका रूमवर तिच्या मैत्रिणीसोबत राहत होती. तीस जुलै रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास प्रतीक्षाला कल्याणीच्या रूमवरील मैत्रिणींनी कॉल केला आणि तिची तब्येत खराब आहे, तुम्ही लवकर या असे सांगितले. प्रतीक्षा वाया यांनी कल्याणीच्या फोनवर कॉल केला असता पोलिसांनी तिने गळफास घेतल्याचे सांगितले. कल्याणी वायाळ हिची सूरज मोरे यांच्यासोबत चार ते पाच वर्षापासून मैत्री होती. सूरज हा छत्रपती संभाजीनगरला असताना त्याची कल्याणीसोबत ओळख झाली होती. सूरज तिला लग्नासाठी मागे लागला होता. माझ्यासोबत लग्न केलं नाहीस तर तुझी बदनामी करेन अशी धमकी देत होता. या मानसिक छळामुळे कल्याणीने आत्महत्या केल्याची माहिती तक्रारीत देण्यात आली आहे.